इंग्लिशमध्ये त्याला रॅपोर्ट म्हणतात, शॉर्ट फॉर्ममध्ये रॅपो म्हणतात. रॅपोचा अर्थ माहिती आहे? रॅपो म्हणजे, बरं त्याच्या आधी मला सांगा, इन्फ्लुएन्स हा शब्द तुम्ही ऐकलाय का? इन्फ्लुएन्सर असं ऐकलंय तुम्ही? कुठे ऐकलंय?
इन्फ्लुएन्सर असतो जो एखादी व्यक्ती बाय तो इन्फ्लुएन्स कधी करतो? By virtue of his knowledge आणि by virtue of his post.
हम्म हम्म हम्म
आणि इन्फ्लुएन्स हा झाला इन्फ्लुएन्सर. आणि इन्फ्लुएन्स कधी करू शकताय तुम्ही? जो विषयातली तुम्हाला पूर्ण माहिती असेल आणि ती तुम्ही ती व्यवस्थित मांडू शकला आणि जर तो विषय समोरच्या व्यक्तीने ॲक्सेप्ट केला, that is a your influence.
हम्म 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 ठीक आहे, आता लीडरशिपच्या बाहेर या. साधं मला एक्झाम्पल सांगा, इन्फ्लुएन्सर कोण असतो? चला सोपं सांगतो, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हा टर्म खूप कॉमन आहे सध्या सोशल मीडियामुळे. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर हे कोण असतात?
YouTube influencers.
कोण असतात हे? समजा काय का आपण त्यांना इन्फ्लुएन्सर म्हणतो?
They can increase the morale of the people.
हे बघा, इन्फ्लुएन्सर, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कोण असतात की ज्यांचे फॉलोअर्स आहेत, ज्यांचे फॉलोअर्स आहेत, ज्यांचे सबस्क्रायबर्स आहेत. ह्याचा अर्थ काय? They can influence the opinion of the people. तुम्ही इलेक्शनमध्ये बघितलं असेल, ध्रुव राठी, ध्रुव राठी माहिती आहे तुम्हाला? ध्रुव राठीचे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील. ध्रुव राठीमध्ये एवढी पॉवर कुठून आली व्हिडिओज बनवण्याची किंवा बोलण्याची? Because he has the followers. त्याच्याकडे फॉलोअर्स आहेत, त्याच्याकडे लोक त्याला मानतात. त्याला सोशल मीडियामध्ये तुम्ही बघितलं असेल, सोशल मीडियामध्ये बरेचसे इन्फ्लुएन्सर ॲडव्हर्टाइजमेंट करतात की आज मी इथं जेवण करायला आलो आहे, हे जेवण फार सुंदर आहे, ह्या हॉटेलचं नाव हे आहे. आणि मग लोक खाली कमेंट करतात, ॲड्रेस कुठे आहे, हे कुठं आहे, जेवण खरंच चांगलं आहे का? बघितलं असे रील तुम्ही दुकानाबद्दल, कपड्यांबद्दल, बरोबर आहे. हे कुठून झालं? हे इथून झालं की त्या व्यक्तीचे फॉलोअर्स आहेत आणि फॉलोअर्स असल्यामुळे त्या व्यक्तीमध्ये प्रभाव टाकण्याची क्षमता आहे, इन्फ्लुएन्स करण्याची. इन्फ्लुएन्स म्हणजे एखाद्या मताला तुम्ही डायव्हर्ट करू शकतात. तुमचं जर समजा एखादं मत आहे आणि तुमचा इन्फ्लुएन्सर म्हणत असेल की हे असं आहे, तर तुम्ही त्याला मानू शकतात because you follow him. तर इन्फ्लुएन्सरची व्याख्या ती असते. Yes ma'am.
जेव्हा इन्फ्लुएन्स करतो तेव्हा त्या लोकांची ती नीड पाहिजे, म्हणजे त्यांच्या फिलिंग्स, म्हणजे कम्युनिटी पार्टिसिपेशन कधी होईल? जेव्हा त्या लोकांची पण गरज आणि विचार तसे आहेत. तर एखाद्या माणसाचं कंटेंट, ध्रुव राठीचा कंटेंट is a king म्हणतो आपण, तर त्याचा कंटेंट असा असतो तो कनेक्ट होतो लोकांशी.
करेक्ट.
लोकांना विरोधकांचा राग येतो पण ते शब्दात नाही मांडू शकत. त्याला कळालं की लोकांची गरज ही आहे की त्यांना एक्सप्रेस करायचं आहे, रॉंग चालू आहे, he make a content that way ji need आहे पॉप्युलेशनची.
बरोबर.
He knows what community wants and what's the actual problem of the community.
Correct.
So नीडमुळे तो.
Correct आहे, त्याच्यामुळे आहे. पण वरवर जर बघितलं तर काय आहे की he has followers, he can influence people, he can influence the opinion of the people.